बोलणारी नदी यत्ता चौथी मराठी विषय एक होती मुलगी तिचे नाव लीला होती ती चौथीत आणि होती भारी खोडकर लोकांना त्रास द्यावा असे तिला नाही वाटायचे पण तिला खोड्या काढण्याची भारी हौस स्वतःच्या मनात येईल ती, ती करायची तिला इच्छा असायची त्याच्या त्यासाठी मजेशीर युक्त्या शोधायची तिचे घर होते गावाच्या एका टोकाला तिच्या घराच्या मागील वावराच्या बाजूला थोडेसे चालत गेले की नदी होती एक दिवस लीलाला बर्फाचा गोळा खावासा वाटला आई म्हणाली नको खाऊ ताई म्हणाली नको खाऊ माई म्हणजे तिची आजी म्हणाली लीला ग लीला नको खाऊ गोळा दुखेल तुझा गळा सगळं पायीनी सगळं पाणी होईल नाकात गोळा आता काय करावे बरे लीला विचार करू लागली तिला एक युक्ती सुचली ती नदीकडे गेली नदीला म्हणाली नदी ग नदी पण नदी बोलणार कशी मग ती स्वतःच म्हणाली बोल मग लीला म्हणाली नदी ग नदी लिलाला खायचाय बर्फाचा गोळा पण माई म्हणाली दुखेल गळा खाऊ का नको पण नदी कशी बोलणार परत लीलाच म्हणाली मग खाकी पळत जा अन पटकन खा लीला म्हणाली अग पण तुझं कसं ऐकू ताई म्हणाली नको खाऊ आई म्हणाली नको खाऊ माई म्हणाली नको खाऊ पण नदी कशी बोलणार परत लीलाच म्हणाली अग ताईपेक्षा मोठी आई आईपेक्षा मोठी माई पण माईपेक्षा ही मोठी मी नदी बाई माझं ऐक बरोबर लीला पळत बर्फवाल्याकडे गेली गोळा खाऊन परत आली तिला बोलणार नदी खूप आवडली ताई आई माई यांच्यापेक्षा मोठी नदीबाई तिची परवानगी मिळाली की आपण हवे ते करू शकतो असे तिला वाटले एक दिवस लीलाला आला कंटाळा तिला वाटले बुडवावी शाळा तिने ताईला विचारले ताई, ताई म्हणाली नको बुडू शाळा आई मनाली नको बुडू माई मनाली लीला ग लीला आला जरी कंटाळा बुडू नको शाळा शिकून सवरून होशील सुखी माझ्या बाळा सुखी माझ्या बाळा लीला लीला चिडली कुणीच कशे शाळा बुडू देत नाही शाळेला जाते असे सांगून ती नदीकडे गेली नदीला मनाली, नदी ग नदी लीलाला आलाय कंटाळा बुडवावी वाटते शाळा काय करू पण नदी कशी बोलणार मग लीलाच बोलली आलाय जर कंटाळा तर बुडव बिंदास्त शाळा ताई आई माईपेक्षा मोठ्या नदीबाईने परवानगी दिली म्हटल्यावर लीला शाळेला गेली नाही दिवसभर नदीकाठी वावरात खेळत राहिली संध्याकाळी घरी आली तिची ताई तिच्याच शाळेत सातवी शिकत होती लीलाने शाळा बुडवल्याचे तिला कळले होते तिने आई आणि माईला पण सांगितले होते त्या तिघ तिघींना लीलाची बोलणारी नदी पण माहीत झाली होती त्या तिघींनी लीलाची गंमत करायचे ठरवले तिला शाळा बुडवल्याबद्दल कोणीच काही बोलले नाही पुढे काही काही दिवसांनी आला भोला बोला म्हणजे लीलाचा मामा बोला मामा नेहमी खाऊ घेऊन यायचा त्या दिवशी नेमकी लीला शाळेत निघाली तेव्हा तिचा मामा आला लीलाला खूप आनंद झाला काय खाऊ मन आणलास तिने विचारले बोला मामा म्हणाला लीला गलीला माझ्या लाडक्या बाळा खाऊ म्हणून आणलेत बदामी पेढे सोळा सोळा पेढे ते पण बदामी लीला एकदम खुश झाली पण शाळेत जायला उशीर होत होता म्हणून ती पळाली संध्याकाळी आल्याबरोबर मी पेढे खाणार लीला ओरडत ओरडतच गेली शाळेत दिवसभर तिच्या डोळ्यासमोर पेढे नाचत होते पेढे कुठे आहेत लीलाने आल्याबरोबर विचारले आई म्हणाली शिंकाळ्यावरच्या बुट्टीत डब्बा ठेवलाय बघ लीलाने स्टूल घेऊन डब्बा काढला उघडून पाहते तर डब्बा सगळा रिकामा आई यात तर एक पण पेढा नाही लीला ओरडली लीलाचे ओरडणे ऐकून आईला नवल वाटले आई म्हणाली अग असं कसं होईल तिने ताईला हाक मारली तिने ताईला हाक मारली नीला ए नीला काय ग आई नीला परसातून पळत आली अग पेढे कुठे गेले आईने विचारले कुठे गेले म्हणजे मीच खाल्ले मी खाल्ले आठ अन नदीला दिले आठ नीला मनाली तू तू बदामी पेढे नदीत टाकलेस मूर्ख कुठली आई नीलावर ओरडली अग हो तू मनालीस पुढे अग हो तू म्हणालीस पेढे नको खाऊ माई म्हणाली पेढे नको खाऊ मग मी नदीबाईला विचारलं नदी म्हणाली विचारल, नीला ग नीला पेढे आहेत सोळा तू घे आठ मला दे आठ अग पण नदी कशी बोलेल माई अन आई एकदम म्हणाल्या कशी म्हणजे लीलाशी बोलते तशी नीला म्हणाली काय ग लीला नदी तुझ्याशी बोलते माईने विचारले अग माई तीच तर लीलाला गोळा खायला सांगते शाळा बुडवायला सांगते हो की नाही ग लीला मध्येच बोलली लीला आता चिडली तिची खोडी तिच्यावरच उलटली होती आता काय करावे बरे तिने थोडा विचार केला अन म्हणाली काय म्हणाली बघा ताई आई, आई माई समझ ग बाई नदीशी बोलायला आता जाणार नाही माई हसत कपाटाकडे गेली अन डब्बा घेऊन आली लीला गनीला घ्या एक एक पेडा अन खेळायला पळा पेडा मिळाला असे म्हणत पेढा घेऊन लीला गोठ्याकडे पळाली आता ही काय म्हशीला बोलवायला लावणार की काय आई माई हसून मनाली। याच्यातले काही कठीण शब्दार्थ आहेत बघा वावर म्हणजे शेत शिवार बिंदास बेफिकीर म्हण बिंधास म्हणजे बेफिकीर कसलीही काळजी न करता शिंकाळे म्हणजे छताला टांगलेले दोरीचे जाळे यात दही दुधाची भांडी ठेवतात बुट्टी म्हणजे काय बांबूची टोपली परस घरामागची मोकळी जागा हे बघा हे शब्दार्थ आहेत कठीण शब्दार्थ आणि याचे प्रश्न आहेत लीलाला कसली हाऊस झाली होती लीलाला काय खायचे होते नदीबाई कोणकोणापेक्षा कौन मोठी होती आईने पेड्यांचा डब्बा कोठे ठेवला होता आणि पेढा घेऊन लीला कोठे गेली असे हे हा स्वाध्याय आहे तो घरी सोडवायचा आहे किंवा या पानावर या पानावर सोडवायचा आहे